नमस्कार. सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खरं तर नवरात्रीचा काळ आहे की आपण या काळामध्ये 9 दिवशी 9 दुर्गांना आपण भेटणार आहोत. खरं तर दुर्गेचं जे काम आहे ते एखाद्या एखाद्या शक्तीसारखं आहे. समाजामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी प्रकारे महिलांचं काम हे त्या त्या पद्धतीने उल्लेखनीय ठरलेलं आहे. आज खरं तर तळेगाव शहरामध्ये आपण आहोत आणि तळेगाव शहरामध्ये अशी एक युवती आहे की ज्या युवतीनं स्वतःच्या हिमतीवरती म्हणा किंवा स्वतःच्या कर्तृत्वावरती त्यांनी एक स्वतःचा उद्योग उभा केलेला आहे. आणि उद्योग तर आहेच, पण त्यांचं अजून एक पैलू आपण या ठिकाणी उलगडणार आहे, तो म्हणजे एक राजकारणी आहे. NCPच्या त्या तळेगाव शहराच्या युवती अध्यक्ष आहेत. आपण खरं तर सौ प्रिया राहुल मोडक यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत आणि ही एक दुर्गा आहे, ह्या दुर्गेचा प्रवास आपण या निमित्ताने उलगडणार आहोत. मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत सह्याद्री वार्तामध्ये आणि तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा आहे. आपण सुरुवातच करणार आहोत तुमच्या ओळख देण्याने. मी ओळख तर करून दिलेलीच आहे, पण तुमच्याकडून आमच्या प्रेक्षकांना तुमची ओळख ऐकायची आहे. काय सांगा?
नमस्कार, मी सौ प्रिया राहुल मोडक, आरव अगरबत्ती कंपनीची ओनर आणि राष्ट्रवादी युवती काँग्रेस तळेगाव शहराध्यक्ष.
ओके. खरं तर तुमचं आरव अगरबत्ती कंपनी आहे आणि तुम्ही NCPच्या युवती शहर अध्यक्ष आहेत. ही सगळी ही एक आपण एक अगदी एक दोन सेकंदामध्ये ओळख संपवलेली आहे, पण ही ओळख तयार करायला किती काळ गेला तुमचा?
ही ओळख तयार करायला भरपूर काळ गेलाय माझा.
हां, हां.
आणि मी व्यवसाय जो चालू केलाय माझा आरव अगरबत्तीचा, तर त्याला एक 7 ते 8 वर्ष झाले आणि हे राजकारणात मी एक 2 वर्ष झाले की राजकारणात आली आहे मी.
हं. हां. 2 वर्षापासून.
हां.
मॅडम, खरं तर आपण हे सगळं करत असताना आपल्या पाठीमागे काही प्रेरणास्थानी असतात. उद्योजिका म्हणून तुमचं प्रेरणास्थान कोणतं आणि एक राजकारणी म्हणून तुमचं प्रेरणास्थान काय? काय सांगाल याबद्दल तुम्ही?
एक उद्योजिका म्हणून माझं प्रेरणास्थान म्हणजे मी तर आवर्जून नाव घेईल सुधा मूर्ती यांचं.
हं.
मी त्यांची बरीचशी पुस्तकं वाचत असते.
हं.
ते खरंच माझे महत्त्वाचे प्रेरणास्थान आहेत उद्योजक म्हणून.
प्रेरणास्थान. वाह! हं, हं.
आणि राजकारणात जर बघायला गेलं तर आपल्या मावळ तालुक्याचे जे आमदार आहेत सुनील अण्णा शेळके, तर ते प्रेरणास्थान आहे.
हं, हं. हं.
कारण की मी बघितलं की असे आमदार आहेत ते की त्यांनी कधी ना राजकारण केलं नाही, समाजकारण केलं.
ग्रेट.
आणि मी सुद्धा मला राजकारण करायचं नाही, समाजकारण करायचं म्हणून मी राजकारणात आले.
हं.
एक राजकारणाची जर जोड असेल तर आपण समाजकारण अजून चांगल्या पद्धतीने करू शकतो.
हं. हं.
एखादी साधी जरी व्यक्ती असेल आणि त्याच्या आयुष्यात एक छोटीशी जरी मदत आपण केली ना, तर खूप मोठा फरक पडतो.
हं. हं.
आणि अण्णांच्या माध्यमातून आम्ही खरंच ते करू शकतो की एखाद्याला हॉस्पिटलची गरज लागली, शिक्षणाबद्दल लागलं, तर हे अण्णांच्या माध्यमातून होतं.
बरोबर. हं. हं. हं.
म्हणून मी अण्णांच्या बरोबरीने NCPमध्ये काम करते.
हं, हं, हं.
आणि अजून जर प्रेरणा ह्याच्या सगळ्या राजकारणाचं प्रेरणास्थान म्हणजे आपल्या वीर जिजामाता असतील, अहिल्याबाई होळकर असतील, आपल्या तळेगावच्या उमाबाई दाभाडे मेन, हे सगळ्यांची जेव्हा मी पुस्तकं वाचली की त्याच्यातनं एक खूप छान प्रेरणा मिळते, ऊर्जा मिळते की आपण समाजात काहीतरी करावं.
हं, हं. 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 आरफ कंपनी जी आहे अगरबत्ती, कोणत्या कोणत्या म्हणजे फक्त मावळ तालुक्यातच काम करतीये का जिल्ह्यात काम करते का काय?
मी फक्त महाराष्ट्र राज्य नाही तर माझं गोवा, कर्नाटक आणि महाराष्ट्र राज्य हे तीन राज्यामध्ये माझं काम चालू आहे.
अच्छा, म्हणजे तालुक्यातच नाही. 3 राज्यामध्ये काम करते, म्हणजे महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटकमध्ये काम चालू आहे.
कर्नाटक.
खरं तर खूप मोठी गोष्ट आहे एक महिला म्हणून. आता ह्याच्यामध्ये सपोर्ट कसा मिळतो तुम्हाला? एक म्हणजे तुमच्या मिस्टरचा सपोर्ट ऑब्व्हियसली असणारच आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मला सगळ्यात मोठा सपोर्ट आहे तो माझ्या मिस्टरांचा.
बरं.
लग्नाच्या आधी तर मी म्हणजे काही नव्हते करत, मी साधा जॉबही कधी केला नाही. पण माझ्या मिस्टरांचं नेहमी असायचं की तू घरगुती बायकांसारखी नको राहूस.
बरं. हं.
त्यांनी मला फोर व्हीलर, लग्न झाल्यापासून फोर व्हीलर चालवण्यापासून सगळं माझ्या मिस्टरांनी मला प्रेरित केलं ह्या गोष्टींसाठी की तू काहीतरी उद्योग कर म्हणून.
हं. बरं. हं, हं.
तर ते माझे प्रेरणास्थान आहे.
बरं.
आणि मेन मी सांगेल लहानपणापासून माझे वडील सुद्धा, त्यांचा मी संघर्ष बघितला लहानपणापासून वडिलांचा.
हं. बरं. काय काय कुठे कुठे होते ते?
आणि ते एक मुंबईला कापडगिरणी कामगार होते.
अच्छा, गिरणी काम.
ते मिल बंद झाल्यावर आम्ही इथे शिफ्ट झालो तळेगावमध्ये.
बरं.
तर मी त्यांचा खूप मोठा संघर्ष बघितला त्यांच्या आयुष्यातला. आणि त्यांची नेहमी भावना असायची की आम्ही तिघी बहिणी, आम्हाला भाऊ नाही, तर तुम्ही तुमच्या पायावर उभे राहावा.
हं.
तर त्यांचंच ते वाक्य आठवून मी आज हे जे काय केलंय ना त्यांच्यामुळे केलंय.
हं. हं. मॅडम, खरं तर आपण पाहतो बऱ्याच वेळा की आपल्या आयुष्यामध्ये संघर्षमय काळ खूप मोठा असतो आपल्या आयुष्यात आणि हा संघर्ष करत असताना म्हणजे जसं म्हणतो की जीवन हा संघर्षच आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये संघर्ष येत असतो. तुमच्या आयुष्यामध्ये संघर्ष आला असेल. कसं बघता त्या संघर्षाकडे? काय सांगाल आणि काय संघर्ष होता तो?
संघर्षाचा काळ बोलायचं म्हणलं तर कोरोनाच्या पिरियडमध्ये जे आमच्या बाबतीत घडलं, म्हणजे अक्षरशः तो पिरियड जर आठवला, ते वर्ष 2-3 वर्षापूर्वीचे, तर असं आठवूशी सुद्धा वाटत नाही ते, की आमचा एक बिझनेस होता, तो सुरळीत चालला होता.
हं. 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 बरं.
मेहनतीने एवढा बिझनेस आम्ही उभा केला होता, तो पूर्णपणे ठप्प झाला.
हं.
अक्षरशः आम्ही बसून बोलायचो माझ्या मिस्टर आणि मी, की काही सुचत नव्हतं, फक्त म्हणजे रडतच असायचो आम्ही. पण त्याच्यातनं पण मग नंतर मी हा जो व्यवसाय चालू केला होता, तर मग माझे मिस्टर मला म्हणले की तू लढ, मी तुझ्या पाठीशी आहे. हे शब्द जेव्हा कानावर पडले तेव्हा मला एक म्हणजे एक नाही का आधार मिळाला आणि मी हा व्यवसाय पूर्णपणे नव्याने चालू करून पूर्ण स्टेबल झाले.
हं. आता अच्छा. पण आता तुम्ही जसं म्हणता की 3 वर्षापूर्वी जो तुमचा व्यवसाय होता तो ठप्प होऊन जे पूर्णपणे उद्ध्वस्त, जसं तुम्ही बोललात की अक्षरशः रडणं हा एकच आमच्याकडे पर्याय होता. बरोबर आहे. तर हे सगळं बघताना आज 2025ला 25 मध्ये तुम्ही हे सगळं आठवल्यानंतर तुम्ही कसं याकडे बघता तुम्ही?
मी ॲक्चुअली ती गोष्ट आता आठवतच नाही. ते सगळं बॅकला टाकून मी त्याच्यातनं मूव्ह ऑन झाले पुढे.
पण हा उद्योग उभारणं ही काही सोपी गोष्ट नसते. म्हणजे तुमचा आरव अगरबत्ती जे आहे त्याच्यामध्ये अनेक प्रॉडक्ट आहेत. आणि हे सगळं तुम्ही ज्यावेळेस उभारत होता किंवा तुम्ही हा सगळं हा हा साम्राज्य तुम्हाला उभारायचं होतं. खूप स्ट्रगल असेल तुमचं. म्हणजे काय सांगाल त्या स्ट्रगलबद्दल? काय स्ट्रगल होतं?
कोणताही उद्योग उभा करताना त्यात स्ट्रगल तर करावं लागतं.
हो.
मी पण खूप स्ट्रगल केलंय. जसं आपण म्हणतो की प्रॉडक्ट म्हणजे कोणतंही प्रॉडक्ट बनवू शकतो, पण विकता आलं पाहिजे.
बरं. हं.
तर मी स्वतः प्रत्येक ठिकाणी छोटं दुकान असो, मॉल असो, स्टार्टिंगला पण अजूनही मी व्हिजिट करते. मी माझं प्रॉडक्ट घेऊन जाऊन ते कसं चांगलं आहे ह्या पद्धतीने समजावून मी पूर्ण मार्केट बसवलं.
हं.
मी आणि माझं नुसतं महाराष्ट्र नाही तर गोवा, कर्नाटक अजून असे 3 स्टेटमध्ये जातो.
हं.
तर मी तिथपर्यंत सुद्धा स्वतः गेलेली आहे, की प्रॉडक्ट माझं कसं चांगलं आहे हे मी प्रेझेंट केलं प्रत्येक ठिकाणी जाऊन.
बरं. अच्छा. अच्छा.
त्याच्यामध्ये आणि मार्केटमध्ये कॉम्पिटिशन आजकाल खूप आहे.
हो.
अगरबत्तीमध्ये तर खूप कॉम्पिटिशन आहे आणि अगरबत्ती ही कंपनी जरी लघुउद्योग वाटला तरी खूप मोठी इंडस्ट्रीज आहे.
हं. हं.
तर ते प्रॉडक्ट आपलं कसं आहे महत्त्व पटवून देणं हे आपल्याला जमलं पाहिजे मेन. तर मी माझ्या टीमनी या सगळ्या गोष्टींमध्ये खूप स्ट्रगल केलं.
स्ट्रगल केलेला आहे. खरं तर मी पुढच्या प्रश्नाकडे येणार आहे मॅडम. महिला सक्षमीकरण म्हणजे अगदी मला वाटतं तुमच्या अगदी जिव्हाळ्याचा विषय आहे हा. महिला सक्षमीकरण म्हटलं कारण की तुम्ही एक महिला आहात आणि आज तुमच्या इंडस्ट्रीमध्ये, तुमच्या कंपनीमध्ये काही महिला काम करतात आहे. बरोबर आहे. कसं पाहता तुम्ही महिला सक्षमीकरणाकडे?
महिला सक्षमीकरण म्हणजे जर विचार केला तर एखादी महिला आपल्या अख्ख्या कुटुंबाचा भार अंगावर घेऊ शकते किंवा आपल्या नवऱ्याच्या खांद्याला खांदा देऊन ती जबाबदारी पार पाडू शकते.
हं. हं. हो. बरोबर.
हा त्याचा अर्थ होतो महिला सक्षमीकरणाचा.
हां.
तर मी ही आरव अगरबत्ती कंपनी जेव्हा उभी केली, तर माझ्या डोक्यात सुद्धा हाच विचार होता की महिलांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे.
हो.
मी आता 25 महिलांना रोजगार देते. तर मला काय वाटतं की 25,000 महिलांपर्यंत मी पोहोचली पाहिजे. हेच माझं उद्दिष्ट आहे. आज मी आरव इंडस्ट्री उभी करताना मी खूप संघर्ष केला, खूप कष्ट केले. तर माझी एक इच्छा आहे की माझ्या महिलेच्या वाटेला कमी संघर्ष यावा, म्हणून मी त्यांचा एक आधार बनण्याचं काम करणार आहे. तर एक जर महिला सक्षम झाली तर एक कुटुंब सक्षम होईल.
हं.
त्याच्यातनं लाखो कुटुंब सक्षम होऊ शकतात. आपल्या तालुक्यातली किंवा राज्यातली किंवा भारतातली महिला सक्षम व्हावी ही माझी इच्छा आहे. आणि जर मी त्यांचा आधार बनले तर माझ्यासाठी ते खूप मोठं समाधान आहे.
हं.
ते पैशात सुद्धा आपण तोलू शकत नाही.
समाजामध्ये काम करत असताना म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत असताना राजकारण असेल, समाजकारण असेल, शैक्षणिक असेल, एक उद्योग इंडस्ट्री असेल, या सगळीकडे काम करत असताना महिलांना अनेक अडचणी येतात. तुम्हाला जाणवलेली एखादी अडचण काय आहे? काय सांगाल त्याच्याबद्दल?
तर महिला विविध क्षेत्रात जे काम करतात, शैक्षणिक असो किंवा समाज कार्य करत असतील, राजकारण असेल, कोणत्याही क्षेत्रात महिला काम करतात.
हं. हो.
तर प्रकर्षाने एक अडचण जाणवते, की एखादी महिला महिलाचं पाय खेचण्याचं काम करत असते कधीतरी.
हं. हं, हं. बरं.
तर माझी एकच विनंती आहे महिलांना, की प्रत्येक महिलेने उलट आपल्या महिलेला सपोर्ट केला पाहिजे आणि ज्यांना सपोर्ट नाही करता येत त्यांनी निदान डिमोटिव्हेट तरी महिलांना करू नये, अशी माझी नम्र विनंती. आज महिला ज्या काम करतात, तर मी माझंच उदाहरण घेईल. आज सपोज माझ्याकडे 25 महिला काम करतात.
हो.
पुढे जाऊन मला त्या 25,000 महिलांना काम द्यायचंय.
हं.
तर निदान कोण महिलांनी सपोर्ट केला, तर मी हे काम चांगल्या पद्धतीने करू शकते.
मॅडम, खरं तर आपण आता मुलाखतीच्या अगदी शेवटाला आलेलो आहोत. नवरात्रीचा काळ आहे हा पूर्ण आणि ह्या नवरात्रीच्या काळामध्ये एक उद्योजिका म्हणून किंवा एक राजकारणी किंवा एक तुमचं एक व्यक्तिमत्व जे आहे ते हरवणारे व्यक्तिमत्व आहे. काय सांगाल समाजातल्या इतर महिलांना तुम्ही काय संदेश द्याल?
मी संदेश नाही, पण मी एक सांगू इच्छिते, की आज कोणत्या क्षेत्रात आपली महिला कमी नाही.
बरं.
आज डॉक्टर असू, बिझनेसमध्ये असो, सायंटिस्ट असो, प्रत्येक क्षेत्रात महिला नंबर 1ला पोहोचलेली आहे.
हं. बरं.
तर माझं एकच म्हणणं आहे, की कोणत्याही क्षेत्रात महिलेने काम केलं तिथं तर नंबर 1च राहायचं आणि ज्या क्षेत्रात काम करते, जसं डॉक्टर असेल, सायंटिस्ट असेल, तर तो जो अभ्यास आहे, आता समजा एखादी उद्योजिका आहे, तिचा जो उद्योग आहे, तर त्या क्षेत्रात तिने तिचा अभ्यास चालूच ठेवला पाहिजे आणि तिने नंबर 1च राहिलं पाहिजे.
हं.
आणि या सगळ्या गोष्टी करताना आपले कुटुंब असेल, आपलं आरोग्य असेल, त्याच्याकडे दुर्लक्ष न होता त्याची मेन पहिली काळजी घेतली पाहिजे.
हं. तर नवरात्रीच्या काळामध्ये आपण वेगवेगळ्या महिलांना आपण भेटतोय, वेगवेगळ्या महिलांशी आपण बातचीत करतोय. आज माझ्यासोबत जे व्यक्तिमत्व होतं, खरं तर प्रिया राहुल मोडक एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व आहे आणि हरहुन्नरी यासाठी आहे की त्या स्वतः उद्योजक आहेत, राजकारणी आहेत आणि राजकारण करता करता सुद्धा त्या समाजामध्ये, समाजकारणामध्ये सुद्धा, सामाजिक कामामध्ये सुद्धा अतिशय अग्रेसरपणे ते काम करतात. खरं तर इंडस्ट्री उभारणं, इंडस्ट्री चालवणं, इंडस्ट्रीमध्ये काम करणाऱ्या लोकांना सांभाळण्याची, कुटुंब सांभाळणं, हे सगळं खरं तर तारेवरची कसरत असते. त्यांचा जो उद्देश आहे की मला फक्त 25 लोकांनाच नाही तर जवळजवळ 25,000 लोकं, 2.5 लाख लोकं, अशी मला लाखो लोकांना मला रोजगार द्यायचा आहे. हा खरं तर खूप मोठा विचार घेऊनच खरं तर प्रिया मॅडम ह्या ठिकाणी काम करतात. समाजकारणाला जर राजकारणाची जोड असेल तर खरं तर आपण समाजकारण खूप चांगल्या पद्धतीने करू शकतो, हे सुद्धा त्यांचं या ठिकाणी खूप मोठं आपल्याला त्यांचा जो विचार आहे हा ऐकायला मिळालेला आहे. आणि एकंदरीत आरव इंडस्ट्री ही उभारताना त्यांचे पती असतील, त्यांचं कुटुंब असेल, त्यांची टीम असेल, या सगळ्यांनी जो सपोर्ट केला आहे त्याबद्दल सुद्धा त्यांनी कृतज्ञता व्यक्त करायला त्यांनी मागे पाहिलेलं नाही. जो फेज आपल्या आयुष्यामध्ये येतो, जो एकंदरीत जो आपला वाईट फेज असतो, तो वाईट फेजला सुद्धा एक महिला म्हणून आपण कशा पद्धतीने सामोरं गेलं पाहिजे, हे एक ज्वलंत उदाहरण म्हणजे प्रिया मॅडम आहेत.
त्यामुळे समाजामध्ये काम करत असताना अनेक महिलांवर, महिला ज्यावेळेस काम करते त्या महिलेला अनेक बाबतीत बदनाम केलं जातं, अनेक बाबतीत त्यांच्यावरती लांछन त्यांच्यावरती उगारलं जातं. पण त्या कोणत्याही गोष्टीला न जुमानता आज सक्षमपणे एक मोठी एक व्यक्तिमत्व म्हणून समाजामध्ये प्रिया मॅडम अगदी सक्षमपणे त्या ठिकाणी उभे आहेत. खरं तर ह्या दुर्गेला आपण कुठल्याच अँगलने आपण कमी समजू शकत नाही. ही दुर्गा अशीच पुढे गेली पाहिजे आणि समाजामध्ये मोठं नाव झालं पाहिजे, ह्याच शुभेच्छा आपण मॅडमला देऊ. खरं तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा मॅडम या सगळ्या कार्यासाठी आणि असंच तुम्ही पुढे जावं हीच आमच्या सह्याद्री वार्ताकडून तुम्हाला शुभेच्छा आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल, तळेगाव.